हॅलो, हाय, मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांच्या मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे संडे, म्हणजे मी आज संडेला शूट केलं हे, पण मंडेला याचं हे देत आहे. त्याच दिवशी मी ज्या दिवशी शूट करते त्याच दिवशी नाही, म्हणजे अपलोड व्हिडिओ नाही करत, तर सेकंड दिवस. आज मंडे आहे पण संडेचा व्हिडिओ आहे हा. सुट्टी होती, सुट्टी असून आम्ही संडेला गेलो डीमार्टला आणि तेही खूप लेट, म्हणजे 8:45 वाजता. आणि इथे तुम्ही बघू शकता, इकडे अंशू आणि खुशी इतके मस्ती करत, इतके मजा करत आहे. आणि संडेचा दिवस असूनसुद्धा इतकी भीड आहे डीमार्टमध्ये. आणि त्याच्यानंतर इतकं म्हणजे रश तर खूपच आहे आणि गाड्याची सुद्धा तुम्ही भीड बघू शकता. आणि इथे माझी अंशू आणि म्हणजे आम्ही कमी बजेट घेऊन गेलो होतो डीमार्टमध्ये. एक हेच गोष्ट असते मॉलमध्ये किंवा इथे शॉपिंग करायला गेलं की कमी बजेटमध्ये घेऊन गेलं का सामान इतकं सारं दिसतं, तुम्ही बघू शकता. म्हणजे इतकी खरेदी केली आम्ही. एक तर ऑफर होते बाय वन गेट वन आणि बहुतेक सॅटर्डे संडेला जास्ती ऑफर असतात, म्हणून त्यामुळे रश पण होता. आणि ज्यांना कुणाला नाही माहिती असेल तर हा ऑटोमॅटिक चौक नागपूरला ओपन झाला आहे आता नवीन ऑटोमॅटिक चौक म्हणून, शारदा चौकचा बिलकुल बाजूमध्ये. मी सुद्धा म्हणजे कधीच नव्हती गेली, फर्स्ट टाईम गेली, कारण की खूप दूर दूर होते. पण आता हे एकदम घराजवळ आलं आहे माझ्यावाल्या. त्यानंतर आणि संडे होता तर अंशूला पण फिरायला न्यायचं होतं, मी घेऊनसुद्धा नाही जात जॉबला वगैरे ते तर. आणि इथे तुम्ही बघू शकता, तिने आपली फ्रुटी, किटकॅट ह्या वस्तू तिथे टाकल्याच नाही बास्केटमध्ये तिथेच. आणि ती उतरायला खालीच नव्हती, तिला इतकी मजा येत होती त्या बास्केटमध्ये. जाताना तर ती समोर बसली होती आणि येताना तिथे सामान भरपूर झालं होतं म्हणून तिला तिथे बसवलं. आणि इथे बघू शकता, आतमध्ये सुद्धा त्याचे 10 काउंटर आहे, 1 ते 10 काउंटर. पण 10 काउंटरवर सुद्धा तुम्ही बघू शकता किती भीड आहे. आणि इकडे सुद्धा बाहेर याच्या आईस्क्रीमचं आणि पॉपकॉर्नचं आहे, तिथे सुद्धा खूप रश आहे. आणि आम्ही गेलो त्या टायमात 8:45 वाजले होते आणि निघताना 9:30 वाजले होते, तरी इतका रश होता, म्हणजे लोकांचं येणं सुरूच होता. 10 काउंटर होते त्याचे, पण 10ही काउंटर खूप बिझी होती. 10 काउंटर होते त्याचे, पण 10चे 10ही बिझी होते. आणि एक हे अंकल, मी व्हिडिओ करत होते, यांना माहिती नाही काय वाटलं, ते बघत होते माझ्याकडे. <laughs> आणि रश तर खूपच आहे. आणि अंशूनी आणि खुशीने खूप एन्जॉय केली. म्हणजे हे याच्यावरून मेट्रो इतकं सुंदर व्ह्यू वाटत होतं, एक तर ते नाईटचं. आणि शक्यतो तुम्ही असे जर शॉपिंग करायला जात असाल तर नाईटलाच जा. आणि इथे आता अंशू आणि खुशी जायची इच्छा नव्हती होती, तिची टाटा बाय बाय करत होते. चला तर आजच्या मिनी.